नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा तास घेणार आहोत मराठी विषयाचा आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रश्न पहिला, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. सात गुणांसाठी आपल्याला हा पहिला प्रश्न विचारलेला आहे. बघा, त्यातलं पहिलं, तुम्हाला पुढील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ, सुसंस्कृतपणाचा कडेलोट. उत्तर, शिष्टाचार पाळणे हे सुसंस्कृतपणाचे लक्षण मानले जाते. इंग्रज आपल्यापेक्षा श्रेष्ठच आहेत असे मनोमन मानणारे खूप लोक आहेत. इंग्रज म्हणजे सुसंस्कृतच. ते जे जे करतात हा सर्व भाव सुसंस्कृतपणाचा कडेलोट या शब्दातून व्यक्त होतो. दुसरं, चूक की बरोबर ते लिहा. आभार मानण्याचा अतिरेक चांगला नव्हे, बरोबर. आभार अनेकदा कृत्रिम झाल्याने खोटे वाटू लागतात, बरोबर. तीन, आकृती पूर्ण करा. आभार खोटे वाटू लागतात कारण ते अति झाले आहेत, कृत्रिम झाले आहेत, अस्थानी झाले आहेत. चौथं, आभार मानणे या शिष्टाचाराविषयीचे तुमचे मत लिहा. आपण अनेक कामे पार पाडतो. ही कामे आपण पूर्णांशाने केलेली नसतात. त्या कामांना अनेकांचा हातभार लागलेला असतो. तरी कामाचे श्रेय आपल्याला मिळते, त्याचे फायदेही आपल्याला मिळतात. वास्तविक आपल्या एकट्याचा तो अधिकार नसतो, त्यावर इतरांचाही अधिकार असतो. पण श्रेय व फायदे मात्र आपण एकटेच घेतो, हे अनुचित होय. त्यानंतर दुसरं, निरोप कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. अशुभाची सावली. उत्तर, शत्रूशी झुंज देणाऱ्या देण्यासाठी सैनिक जातात तेव्हा त्यांच्या प्राणांची शाश्वती नसते. लढाई लढाईमध्ये कधी प्राण गमवावे लागतील याचा नेम नसतो. या गोष्टीला कवयित्रींनी अशुभ म्हणजे वाईट छाया असे म्हटले आहे. चौकटी पूर्ण करा. शब्दांना शक्ती देणारी भवानी माता. आईने धार लावून ठेवलेली तलवारीला. आई या थोर स्त्रियांशी नाते सांगते. वीर माता जिजाई झाशीची राणी लक्ष्मीबाई. पुढचं, रणांगणावर जाणाऱ्या जाणाऱ्या बाळासाठी आईने केलेल्या कृती. घराला तोरण बांधले, पंचप्राणांच्या ज्योतींनी औक्षण केले. चार. कवितेतील वीरमातेच्या भावना तुमच्या शब्दात लिहा. तीन गुणांसाठी. उत्तर, रणांगणावर लढायला जाणाऱ्या बाळाला निरोप देणारी कवितेतील आई ही सामान्य आई नाही, ती वीरमाता आहे. ती या प्रसंगी आनंदाने घराला तोरण बांधते, पंचप्राणांच्या ज्योतींनी बाळाचे औक्षण करते. ती बाळाला म्हणते, तुझ्या पराक्रमी बाहूंनी या देशाच्या स्वतंत्रतेचे रक्षण तुला करायचे आहे. तुझ्या खांद्यावर भविष्यातील सुखशांती विसावलेली आहे. माझ्या डोळ्यात अश्रू देणार नाही येणार नाहीत की गळ्यात हुंदकाही दाटणार नाही. मी वीरांचा धर्म जाणणारी महाराष्ट्र कन्या आहे. मला जिजाई व राणी लक्ष्मीबाईंना वारसा लाभला आहे. मीच तुझ्या तलवारीला धार लावून ठेवली आहे. तुझ्या कोणत्याही संकटाची सावली देखील तुझ पडणार नाही. तू शिवरायांचे कर्तृत्व स्मर स्मरण कर. त्यानंतर पुढचा प्रश्न, बिग पाचचे थोडक्यात वर्णन करा. एक. सिंह, लेपर्ड, चित्ता, गेंडा, हत्ती, जंगली म्हैस या पाचही प्राण्यांची जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना बिग पाच असे म्हणतात. सिंहाचे सुमारे तीन जणांचे कुटुंब असते. दिवसाचे वीस तास सिंह आळसावून पडलेला असतो. तो क्वचित शिकार करतो. सिंहाला जंगलात एकही पडलेला असतो. सिंहाचा एकमेव शत्रू माणूस होय. लेपर्डची शेपटी लांब व टोकापासून मध्यापर्यंत त्याच्यावर ठिपके असतात. लेपर्ड सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री शिकार करतो. तो सावजा ज्याला ओढत झाडावर नेतो. त्याचे आयुष्य वीस वर्ष असते. त्याच्या कातडीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जबरदस्त मागणी आहे. सिंहाची वैशिष्ट्ये. दिवसाचे वीस तास सिंह आळसावून पडलेला असतो. बहुतेक शिकार सिंहिणीच करतात. सिंहीण अडचणीत असली तरच सिंह धावून जातो. तो शिकार क्वचित करतो. सिंह ताशी साठ किलोमीटर वेगाने पळतो, पण त्याचा स्टॅमिना खूप कमी म्हणून दोनशे मीटरच्या टप्प्यात असलेलेच सावज तो पकडतो. सुमारे तीस जणांचे कुटुंब असते. सिंहाचे आयुष्य पंधरा ते वीस वर्ष असते. सिंहाला जंगलात एकही शत्रू नाही. नैसर्गिकरित्या मेलेल्या सिंहाचा सांगाडा मिळत नाही, कारण तरस त्यांना खातात. सिंहाचा एकमेव शत्रू माणूस आहे.
त्यानंतर कारणे लिहा. गेम ड्राईव्ह करताना मोटारीचे छप्पर उघडे ठेवण्यात येते, कारण जनावरांना जवळून पाहता येते व त्यांचे मनसोक्त फोटो काढता येतात, म्हणून गेम ड्राईव्ह करताना मोटारीचे छप्पर उघडे ठेवण्यात येते. पुढचा प्रश्न शेवटचा, चित्ता आपली शिकार पालापाचोळ्याने झाकून ठेवतो, कारण तरच त्या आयत्या मिळालेल्या शिकारीवर डल्ला मारतात, म्हणून चित्ता आपली शिकार पालापाचोळ्याने झाकून ठेवतो. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण इयत्ता नववीचा द्वितीय घटक चाचणीचा मराठी विषयाचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा पेपर चालू वर्षासाठी उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे पेपर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.